नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं Ajay zipru bhoir YouTube Marathi चॅनलवर. तर मित्रांनो, आज मी जातो भिवंडीला माझी गाडी सर्व्हिस करण्यासाठी. तर चला मित्रांनो, आता व्हिडिओ स्टार्ट करूया.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता भिवंडी वाडा रोडची अवस्था कशी झालेली आहे. तर मित्रांनो, मी आत्ता पोचलो आहे गॅरेजमध्ये. तुम्ही पाहू शकता गाड्या लागलेल्या आहेत. हा रस्ता जातो वाड्याकडे आणि हा रस्ता जातो सीधा भिवंडी नदी नाक्याकडे. तर मित्रांनो, मी आता आलेले शेलारमध्ये, केशवनगरमध्ये आसिफ भाई यांचे गॅरेज आहे. इथे आसिफ भाईंचं गाडीचं काम चालू केलेलं आहे. याच्यानंतर माझाच नंबर आहे. ही आपली गाडी आहे, बनवट करून ठेवलेली आहे तिचं. गाड्या लागलेल्या आहेत गॅरेजमध्ये. 1, 2, 3 गाड्या आपल्याला दिसतात. तिन्ही गाड्यांची कामं चालू आहेत. माझी गाडी लावून ठेवली साईडला. थोड्या थोडं तिचं देखील काम चालू होणार आहे आणि झालंसुद्धा. गाडीचा ड्रम खोला घेतलेला आहे, टायर खोलून झालेला आहे गाडीचा आणि आता ड्रम काढलेला आहे मेकॅनिकलनी. हा छोटा मुलगा आहे मेकॅनिक, बघा एवढे छोट्या वयात गाडीचं काम त्याला करता येतं. किती डोकं असेल त्याला. पण शिकल्यावर सगळं काही होतं. एकदा समजलं की कसं करायचं काम, आपोआप माणूस शिकत जातो. गाडीचा ड्रम खोलून ठेवलेला होता. लायनर चेक करतो तो. लायनर जरा गन्स पकडला लायनरला, ते जरा साफ करायचे आहेत. नंतर थोडं थोडं साफ करेल तो. भरपूर गाड्या आता गॅरेजमध्ये झालेल्या आहेत. सगळ्यांची कामं चालू केलेली आहेत. सगळेजण सर्व्हिसिंगला आलेले आहेत. सध्या पावसाळा चालू झाला असल्यामुळे गाड्यांची भरपूर कामं निघतात. मित्रांनो, तुम्ही पण गाडी जरा सावकाश चालवा. जर काही झालं असेल तर लगेच तुम्ही गॅरेजमध्ये घेऊन जाऊ शकता. इथे वेल्डिंगचं काम चालू आहे. युनिस भाई इथे वेल्डिंगचे कामं देखील केले जातात. तर मित्रांनो, आपल्या गाडीचे लायनर आता साफ करणार आहेत. लायनर तर नाही साफ करत तो, टिकली रब्बड काढलेलं आहे मित्रांनो. लायनर बघा, आता लायनरचं कपड्यांनी पुसायला लावला लायनरला. असं बाई निरीक्षण करतात काय झालंय काय नाही. ड्रमला पॉलिश मारायला घेतली. पाहू शकता मित्रांनो, ड्रमला कशी पॉलिश मारतात ते.
साईडला ग्रीसिंग करायचं काम देखील चालू आहे. ड्रममध्ये माती साचल्यामुळे तो आता इथं लायनरला पॉलिश करून क्रॅश मारायला लागलेत एक सुबेटने. तुम्ही पाहू शकता मित्रांनो. आता सध्या लायनर पुसून साफ करून टायर लावलेलं आहे. आता त्याला ग्रीसिंग करणार आहेत ते. ग्रीस भरायला लावले त्यांच्या जी ग्रीसची डब्बे असते त्याच्यामध्ये ग्रीस भरून ते आता माझ्या गाडीला पूर्ण ग्रीसिंग करणार आहेत. तर गाडी बरीच माखलेली आहे, तिला वॉश करावी लागेल. गॅरेजमध्ये गाड्या लागलेल्या आहेत भरपूर. 1 2 3 तिन्ही गाड्यांची कामं चालू आहेत. आपल्या गाडीचं पण काम चालू आहे आता ग्रीसिंग मारायचं. ग्रीस मारल्याने कसं एकदम टायर फ्री होतील. एक महिना ग्रीस मारलेलं नव्हतं मी गाडीला, म्हणून पूर्ण ग्रीस मारून घ्यायला लावली आहे. मित्रांनो, पावसाळ्यात गाडी जरा जपून चालवावी. आमच्या वाडा रोडला भरपूर खड्डे झालेले आहेत, त्याच्यामुळं आमच्या गाड्या लवकरच भंगार होतात. भंगार म्हणजे काय, रस्ताच एवढा खराब आहे तर गाड्या भंगार होणारच. पावसाळ्यात मित्रांनो गाडी जरा जपून चालवा. थोडं तरी कुठेतरी पाणी उडलं इंजिनवर लगेच फ्यूज जातात. काय भलतंच नवीनच नाटक निघेल, या झालं आहे ते झालं आहे, सपक्सर काय जातील. इथं बघा माझा रबर फाटलेला आहे गाडीचा. आमचा रस्ता एवढा खतरनाक आहे तर काय रबर काय सगळा फाटून जाते चालवता चालवताच. तर नवीन रबर टाकावं लागेल मित्रांनो. बघा पूर्ण रबरचे 2 तुकडे झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. रस्ता एवढा खराब, ओव्हरशीट भरल्यामुळे असं होतं. गाडीचं लायनर तर साफ करून घेतलेले तसं बाईने. इथे पाठीमागची जरा चेन लूज झाली होती, तिला टाईट करायला घेतलेलं आहे. पाहू शकता मित्रांनो, ही चेन एकदा गेली होती माझी, त्यांना मी नवीन टाकली. त्यांच्या अंदाजानुसार ते फिट करतात. ही मशीन मित्रांनो जवळजवळ 350 रुपयाला भेटते. ही मी मागच्या महिन्यात टाकली होती, ती थोडी लूज झाली होती म्हणून आता तिला परत टाईट करायला घेतलं आहे बाईंनी. तुम्ही बघू शकता मित्रांनो.
मित्रांनो, तुम्ही माझ्या चॅनल नवीन आला असाल तर कृपया चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुम्हाला जर या लोकेशनवर यायचं असेल तर हा लोकेशनचा ॲड्रेस मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईन. हे लोकेशन तुम्हाला शेलार गावमध्ये आहे. भिवंडीला जाता वेळेस रस्त्याच्या साईडलाच यांचं गॅरेज आहे, केशवनगर म्हणून. इथे एक नंबर सर्व्हिसिंग करतात मित्रांनो. गाडी पूर्ण फुल सर्व्हिस करून गाडी देतात. ते ट्राय देखील दुसरा मारून देतात आपल्याला, सांगतात सुद्धा की काय प्रॉब्लेम आहे काही नाही. पूर्ण डिटेल आपल्याला गाडीचे देतात की तुमच्या गाडीमध्ये काय प्रॉब्लेम झाला आहे, काय करावं लागेल, पूर्ण सजेशन देतात ते आपल्याला. आता आपल्या गाडीमध्ये ऑइल टाकायला घेतले आहे. ग्लव्सचं ऑइल आहे मित्रांनो, चांगलं ऑइल एकदम. भरपूर rickshawala हेच ऑइल वापरतात, ग्लव्सचं ऑइल. काही जण म्हणजे तुम्ही कोणतंही ऑइल टाकू शकता तुमच्या मर्जीनुसार. क्रॅकस्टॉलचं आहे, बजाजचं आहे, तुमच्या निवडीनुसार तुम्ही ऑइल टाकू शकता गाडीमध्ये. एक डबा ओतले आणि दुसरा डबा ओतायला चालू झालेला आहे. दुसरा डब्बा अर्धा जातो बघा, एवढं ऑइल या डब्यामध्ये शिल्लक आता राहिलेलं आहे. ते नंतर आपण पुन्हा 10-15 दिवसात ऑइल लेवल चेक करू, तेव्हा ते ऑइल टाकूया. ऑइल टाकून झालेलं आहे आता मित्रांनो. इथे हेड इंजिनची पॅकिंग माझी गेली होती, ती देखील इथे लावण्याचं काम चालू आहे. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, हेड पॅकिंग माझी गेली होती, ती नवीन घेतली मी, ती देखील आता आपण इथे लावूया. लावली, तिला हे चिपकी घेतले, फेवी बॉन्ड, रेसी बॉन्ड, रेसी बॉन्ड नाव तिचं, रेड कलरची असते ती. लावून झालेली आता. याच्यामुळं एकदम ते ऑइल चिपकून राहतं. हेड इंजनची पॅकिंग आता झालेली आहे आणि असे बाहेर तिला इंजनच्या वरती लावलेली आहे. तुम्ही पाहू शकता मित्रांनो. ही बघा आपली गाडी MH 48 BG 8463 चा समोरचा लायनर खोलून ठेवलेला आहे. बघा लायनर, नवीन लायनर टाकायला लावलेत आता. पहिला कंपनीचा होता तो, आता 2 वर्ष आली गाडीला मित्रांनो, तर चेंज केला मी आता. आता नवीन लायनर टाकतो. दादूस लायनरला जरा सेट करायला लावले.
बघू शकता मित्रांनो, लायनर कसे लावतात बघून ठेवा, व्हिडिओमध्ये दिसते तुम्हाला कसा लायनर लावायचा. कधी गरज पडली तर आपण घरच्या घरी पण सर्व्हिस करू शकतो. म्हणून मी ही व्हिडिओ बनवले का आपल्याला पण लायनर लावता आला पाहिजे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या भावाला जरा सपोर्ट करा.